आज आपण अगदी झटपट रव्याचा आणि खोबऱ्याचा एक मस्त पदार्थ बनवतोय जो मुलांना खूप आवडेल. अर्धा कप मी इथे दूध घेतलंय, 3 टेबलस्पून तूप घालायचंय आणि अर्ध्या कपाला थोडीशी कमी साखर घालूया. सगळं मिक्स करून घ्यायचंय. मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी किंवा प्रवासात घेऊन जाण्यासाठी मस्त ऑप्शन आहे. एक महिनाभर हा पदार्थ छान टिकतो. तर आता सगळं मिक्स करून झालं आहे. 1 कप बारीक रवा घालायचा आहे. बाइंडिंगसाठी पाव कप गव्हाचं पीठ घातलं आहे. 2 ते 3 टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट, चिमूटभर मीठ, अर्धा चमचा वेलची पूड. आता सगळं हाताने मिक्स करून घेऊया. तर छान असा याचा गोळा तयार झाला आहे. 10 मिनिट हे असंच ठेवूया. 10 मिनिट झाली आहेत. हाताला थोडंसं तूप लावून एक गोळा घेऊन थोडा मळून घ्यायचा आणि बिस्किटाप्रमाणे तयार करून घ्यायचं. तर इथे मी आता तयार करून घेतले आहेत. तळण्यासाठी इथे मी Shri Venkatesh Refineries Limited कंपनीचं रिच सोया ऑइल घेतलं आहे. तर ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स तसेच व्हिटॅमिन केने परिपूर्ण असलेल्या या तेलामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज पण आहेत, त्यामुळे हृदयाच्या आरोग्यासाठी हे खूप चांगलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये हे बिस्किट सोडायचेत आणि लो टू मीडियम फ्लेमवर याला तळून घ्यायचं आहे. तर उलट सुलट करून तळायचं म्हणजे एकसारखा याला रंग येतो. तर मस्त असे दिसतायत, छान तळल्या गेलेत, खायला पण तेवढेच भारी लागतात आणि केल्यावर महिनाभर आरामात टिकतात.